नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सुरुवातच एका वेगळ्या अशा किस्स्यापासून करायचा मोह मला आज होतोय. आपण माहिती आहे आपल्याला चक्रांची मालिका घेतो आहे, त्यालाच अनुषंगून असा हा किस्सा आहे. एकदा एक अतिशय ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित गृहस्थ माझ्याशी वाद घालत होते की ओंकाराचा जप का करायचा, आपण हिंदू धर्म इतर धर्मीयांवर का लादतो आहे, इतर धर्मीयांनी कशासाठी ओंकाराचा जप करायचा, ते त्यांच्या देवाचं नाव घेतील ना. ज्याला आपल्या पूर्वजांनी केलेला सखोल अभ्यास, त्यांनी जे ज्ञान संपादन करून आपल्यापर्यंत पोचवलं त्याची जराही जाणीव नाही. ओंकार हा आपल्या स्वास्थ्याशी निगडीत आहे, धर्माशी नाही, एवढंही ज्यांना माहिती नाही तेच हा असा तकलादू वाद घालतात. दुर्दैवाने आज अशांची संख्या खूप जास्त आहे आणि म्हणूनच मला असं वाटलं की आजचा किस्सा हा सांगून आजच्या विषयाला सुरुवात करावी, कारण तो जे आपण चक्रा प्युरिफिकेशन वगैरे जे गप्पा मारतोय त्याच्याशी तो निगडीत आहे. मी नुसतं अमुक मंत्र म्हणा म्हणजे चक्रा प्युरिफिकेशन होईल असं म्हणायला अर्थ नाही, कारण त्याच्यासाठी मुळात आपल्याला हे काम कसं चालतं याची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. आपल्या पूर्वजांनी जो जो अभ्यास केलेला आहे ऋषीमुनींनी, तो फक्त फिजिकल स्वास्थ्यासंदर्भातला कधीच नव्हता. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, भावनिक अशा सगळ्या स्तरांवर त्यांनी अतिशय सखोल अभ्यास केला, कारण माणसाचं स्वास्थ्य हे एकमेकांवर निगडीत असतं. आज आपण म्हणतो की सत्तर टक्के रोग हे सायकोसोमॅटिक आहेत, म्हणजे मनाशी निगडीत आहेत. मग हेच ते सांगत होते. म्हणजे जर शारीरिक स्वास्थ्य हवं असेल तर मानसिक स्वास्थ्य असणं गरजेचं आहे. मानसिक स्वास्थ्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम हे करणं गरजेचं आहे. मेडिटेशन करताना काही जण नुसतं ध्यान लावू शकतात, काहींना मंत्राचा आधार लागतो. मग तो मंत्र कुठचा असला पाहिजे की जो आपल्या सगळ्या सिस्टीम्सवर चांगला प्रभाव टाकेल असा तो मंत्र असला पाहिजे. म्हणून ओंकाराचा जप करायचा. हे शास्त्र त्यांनी जे प्रतिपादिलेलं आहे ते इतकं डीप आहे की त्याच्यावर भरपूर रिसर्च आता झालेला आहे आणि ते क्वांटम फिजिक्ससारख्या सायन्सशी सुद्धा निगडीत आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. मी विज्ञानाच्या एवढ्या खोलात न जाता सर्वसामान्यांना समजेल, ज्याला विज्ञानाची पार्श्वभूमी सुद्धा नाही त्यालाही समजेल अशा प्रकारे हे शास्त्र सोपं करून सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण ते आपल्याला समजलं तरच आपल्याला करावंसं वाटेल ना. माझा भर तसा असणार आहे.
आता आपण बघितलं, पहिले दोन एपिसोड आपले मालिकांचे झाले, चक्रांची मालिकेचे दोन एपिसोड झाले. त्यामुळे चक्रांची पोझिशन, बहात्तर हजार नाड्या, प्राण कसा फिरतो वगैरे वगैरे आपल्या ह्याच्यात बघून झालं. आता जर थोडं आणखीन थोडं डीपमध्ये जायचं तर ह्या ज्या बहात्तर हजार नाड्या आहेत तर या छत्तीस हजार या साईडला आणि छत्तीस हजार या साईडला, आणि सात चक्र ही वेस्टर्न कन्सेप्ट आहे, ती महत्त्वाची सात चक्र आहेतच, पण आपल्या शास्त्रानुसार एकशे चौदा शास्त्र आहेत, हे चक्र आहेत, आणि ती एकशे चौदा चक्रांपैकी दोन चक्र शरीराच्या बाहेर आहेत आणि बाकीची सगळी चक्र जी आहेत ती आपल्या फिजिकल बॉडीमध्ये किंवा ॲस्ट्रल बॉडीमध्ये अशी ती निगडीत आहेत. सात चक्रांच्या पोझिशन्स तर मी सांगितल्या, उरलेली जी चक्र आहेत ती आपल्या जिभेवर, डोळ्यात, कानावर, कोपरावर, हातावर, पायावर अशा सगळ्या ठिकाणी आहेत. आता मी तुम्हाला एक सिम्बॉलिक चित्र दाखवते बहात्तर हजार नाड्यांचं. ते जर लक्षात आलं तर ती जिथे जिथे जंक्शन्स आहेत त्या नाड्यांची तिथे तिथे आपल्याला एक एक चक्र आहे. मग ही चक्र काय करतात आणि नाड्या काय करतात? तर नाड्यांमधून प्राण फिरतो हे तर आपल्याला बेसिक सगळ्यांनाच माहिती आहे. तो जो प्राण फिरतो तो प्राण येतो कुठून? तर आपण बाहेरून ग्रहण करतो. प्राणवान, प्राणवायूमधनं प्राण आला, असे जे प्राण बाहेरून आपण जे प्राण ग्रहण करतो म्हणजे काय करतो आपण? तर आपली जी पंचेंद्रिय आहेत, जिभेनी आपण खातो, डोळ्यांनी बघतो, कानानी ऐकतो, म्हणजे ही जी पंचेंद्रिय आहे ज्याच्यातून आपण जी जी प्राणशक्ती ग्रहण करतो ती आपल्या शरीरात त्याचं फिल्ट्रेशन होतं. जे बेसिक लेवलचं फिल्ट्रेशन आहे ते फिजिकल आहे, की जठरात अन्न गेलं, त्याचं पचन झालं, सर्क्युलेशनच्या माध्यमातून, सर्क्युलेशन जी यंत्रणा आहे त्या माध्यमातून रक्त फिरलं वगैरे वगैरे. त्याच्या जर सटल जायचं आपल्याला तर हे बाकीचे ज्या ग्रहण गोष्टी आपण करतो, निगेटिव्ह इमोशन्स आहेत, निगेटिव्ह अनुभव आहेत, स्ट्रेस आहे, या सगळ्यातनं जे आपण चुकीचा आहार करतो त्याच्यातून जे टॉक्झिन्स आपण आपल्या शरीरात घेतो ती त्याचं जे फिल्ट्रेशन होतं ते चक्रांमध्ये होतं. त्यामुळे फिल्ट्रेशन आणि डिस्ट्रीब्युशन हे जे काम होतं ते चक्रांमध्ये चालतं. थोडक्यात एक साधं सोपं उदाहरण द्यायचं तर बाहेरून पाणी आलं उदंचन केंद्रामध्ये, त्याचं फिल्ट्रेशन झालं आणि मग ते डिस्ट्रीब्युशनला गेलं. हे जे आहे हीच प्रोसेस आपल्या शरीरात होत असते. प्राण येतो, चक्र त्याला फिल्टर करतात आणि मग बहात्तर हजार नाड्यांमधून तो प्राण फिरतो. जेव्हा आपण हे सगळं अगदी आदर्श पद्धतीने करतो तेव्हा ही चक्र आणि ह्या नाड्या या व्यवस्थित रिदममध्ये काम करतात. त्या कोणत्या रिदममध्ये काम करतात तर त्याचे दोन रिदम्स आहेत, एक सर्कॅडियन रिदम आणि दुसरा अल्ट्राडियन रिदम. हा जो सर्कॅडियन रिदम आहे याच्यावर मी अख्खा एपिसोड केलेला आहे की तो कसा सूर्योदय आणि सूर्यास्ताशी आपलं बॉडी क्लॉक जोडलं गेलेलं आहे. म्हणून सकाळ झाली की आपले डोळे उघडतात, संध्याकाळ झाली की आपली एनर्जी लेवल कमी झालेली असते, आपल्याला झोप यायला लागते.
पण आपण प्रयत्नपूर्वक ते सायकल बिघडवतो. म्हणजे आपण उशिरा येतो, उशिरापर्यंत आपण मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर बसतो, अंधार होऊच देत नाही आजूबाजूला, चुकीच्या वेळेला जेवतो. मग आपल्या शरीराला कळतच नाही की आता झोपायचे की नाही झोपायचे, स्लीप हार्मोन्स स्त्रवायला हवंय की नाही स्त्रवायला हवंय, आणि मग ते आपलं सायकल बिघडतं. अल्ट्राडियन रिदम हा जो आहे तोही आपला स्लीप सायकल, आपलं ब्रेन, आपल्या काही अंतस्रावी ग्रंथी यांच्याशी निगडीत आहे, मेनली स्लीप सायकलशीच. आणि त्याच्यामुळे आपल्याला तोही आपण बिघडवतो आणि मग आपल्याला हे जे प्राणशक्तीचं वहन, फिल्ट्रेशन, हे जे सायकल आहे हे आपलं बिघडतं. मग आता काय करायचं की आता आपण वेळेत तर सूर्यास्ताला तर घरी येऊ शकत नाही, सूर्यास्ताला जेवू शकत नाही, आपली सकाळ सहाला अगदी चा म्हणजे ब्रह्ममुहूर्ताला उजाडायला पाहिजे, ती उजाडू शकत नाही कारण आपण झोपतोच उशिरा. मग या परिस्थितीत आपलं स्वास्थ्य आपण कसं हे करायचं, स्ट्रेस आपण टाळू शकत नाही, तर आपण हे करू शकतो. त्याच्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम, प्राणायामाचे सगळे प्रकार मी घेतलेले आहेत, ज्यांनी ते एपिसोड बघितले नाहीत त्यांनी ते बघावे. मेडिटेशन, प्राणायाम, हलका व्यायाम, सात्विक आहार, वेळच्या वेळेला आहार, या सगळ्या जर ही पथ्य आपण पाळली तर आपण हे सायकल बऱ्यापैकी मूळ पदावर आणू शकतो. म्हणून मी म्हटलं की अमुक चक्राचा मंत्र अमुक आहे, त्याचा जप करा म्हणजे ते हे होईल, असं होणार नाही. त्याला अनुरूप अशा या बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आता ओंकाराचा जो मी किस्सा सांगितला तो ओंकार का ह्याच्याशी संबंधित आहे. मेडिटेशन करताना काही जण विदाऊट एखाद्या मंत्र करू शकतात, काही जणांना मंत्र लागतो. ज्यांना मंत्र लागतो किंवा ज्यांना मंत्र लागत नाही तसंही ध्यान लागू शकतं, त्यांनी सुद्धा जर ओंकाराचा जप रोज आपल्या दिनक्रमात अंतर्भूत केला तर त्यांना त्याचा फायदा होईल. कारण ओंकाराची जी व्हायब्रेशन्स आहेत ती सात लेव्हलची आहेत, आपली चक्र सात आहेत. त्यामुळे ती चक्र जर उद्दीपित करायची असतील, ती जर प्युरिफाय करायची असतील आणि ती जेव्हा प्युरिफाय होतील तेव्हाच तो बहात्तर हजार नाड्यांमधनं जो प्राण फिरणार आहे तो नीट फिरू शकणार आहे. तर त्याच्यासाठी ओंकाराचा जप करायला पाहिजे. ओम कमी आणि म जास्त. ओम असा म जेवढा लांबवता येईल प्रत्येकाला तसा तशा प्रकारे सकाळ संध्याकाळ तुम्ही ओंकाराचा जप करा. अगदी सगळी कामं झाल्यावर झोपायला गेल जाल तेव्हा बेडवर बसल्या बसल्या करा. व्यायाम रोज करायला वेळ नसेल पण मी हस्तमुद्रा घेतल्या त्या आता आपण बसल्या बसल्या करू शकतो. किंवा वॉर्मअप म्हणून लंच टाईममध्ये किंवा ह्याला लोक सिगरेट प्यायला जातात त्याऐवजी वॉर्मअप एक्सरसाइजेस करू शकतो, थोडंसं चालू शकतो. या प्रकारे. आणि सात्विक आहार तर ठेवूच शकतो, त्याच्या वेळा पाळूच शकतो.
त्यामुळे हे एवढं जर केलं तर आपल्याला हे करणं शक्य आहे, स्वास्थ्य संपादन करणं आपल्याला शक्य आहे. त्यामुळे ओंकाराचा जप सुरू करा, ती पहिली पायरी आहे. त्याच्या पुढच्या पायऱ्या मी घेतच राहीन, पण ह्याचा फरक काय पडतो ते मला सांगा. आणि मग पुढचं हळूहळू आपण जाऊ तसतसं तुम्हाला हे खूप शास्त्र सोपं आणि इंटरेस्टिंग वाटायला लागेल आणि करावंसं वाटायला लागेल. ही अशी आता आजची टीप, अनेकांना डोळ्याखाली काळी वर्तुळं असतात, झोप होत नाही त्याच्याहीमुळे डोळ्याखाली काळी वर्तुळं येतात. तर बदामाचं तेल रात्री झोपताना लावून जर ते हलक्या हाताने इथे खाली चोळलं तर काळ्या वर्तुळांच्या समस्येतनं फार लवकर सुटका मिळू शकते. करून बघा, कोणत्याही केमिस्टकडे बदामाचं तेल मिळतंच. ही अशीच माहिती घेऊन दर शनिवारी मी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.